एक, दोन, तीन, चार, अमलपुऱ्यातली पोरं हुशार. एक, दोन, तीन, चार, अमलपुऱ्यातली पोरं हुशार. अरे गोविंदा रे गोपाळा, खिडकीतल्या ताई नका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला पिकवून टाका. खिडकीतल्या ताई नका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. घरात नाही पाणी घागर सुतानी रे गोपाळा. एक, दोन, तीन, चार, अमलपुऱ्यातली पोरं हुशार. एक, दोन, तीन, चार, अमलपुऱ्यातली पोरं हुशार.
शिवसेना पक्षाचे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक जगदीश गवते यांच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवानिमित्त आपल्या प्रभागातील गोविंद पथकांना एक मायेचा आधार देत असून या गोविंदांचे मनोबल वाढावे तथा त्यांचा सराव व्हावा या हेतूने त्यांनी ईश्वर नगरमध्ये चोरहंडी देखील आयोजित केली होती. त्याचप्रमाणे त्यांचा प्रभाग असणाऱ्या रामनगरमधील बाळ गोपाळांच्या म्हणजे ओम साई गोविंद पथकाला शुभेच्छा देण्यासाठी तथा नवी मुंबई आणि इतर ठिकाणी हंडी फोडण्यासाठी जाताना गोविंद पथकातील सदस्यांची एकत्र ओळख राहावी या हेतूने त्यांच्या अंगावर असणाऱ्या ड्रेस कोडचे अनावरण दिघा रामनगर येथील साईबाबा मंदिर या ठिकाणी करण्यात आले. यावेळी जगदीश गवते यांचे फटाक्याच्या आतिषबाजी व ढोल ताशाच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रसंगी या बाळ गोपाळांच्या सदस्यांनी टी शर्टचे वितरण जगदीश गवते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतात गोविंद पथकांना सुरक्षित हंडी फोडण्याचे आणि रामनगरचे नाव मोठे करण्यास सांगितले.
आज ओम साई गोविंदा पथक रामनगर येथे पथकाच्या दहीहंडीच्या टी शर्टचं इनॉग्रेशन आज येथे झालेलं आहे आणि खरोखरच मला आणि सर्वांना आनंद होत आहे की हे बाळगोपाळ म्हणजे या मुलांच्या बद्दल सांगायचं झालं की ते अगदी लहानपणापासून त्यांना दहीहंडीची आवड होती आणि गेले 5-7 वर्षापासून मुलांना मी दहीहंडीसाठी सहयोग त्यांना मदत करत आहे. मी खरोखरच ह्या मुलांच्या जिद्दीला मी सलाम करतो. त्यांनी सुरुवातीला 10-15 मुलापासून सुरू केलं, ते आज 60 ते 70 मुलांपर्यंत मुलांचं पथक झालेलं आहे आणि यशस्वीरित्या ते 6 ते 7 थर लावून आज दहीहंडीला 6 ते 7 थर ते लोक मुलं लावत आहेत. मुलांना आजचं जे धावपळीचं जीवन आहे ह्या जीवनामध्ये मुलांना शारीरिक व्यायाम, शारीरिक कसरती ह्याच्यासाठी वेळ मिळत नाही, परंतु दहीहंडीच्या निमित्ताने मुलं थर लावण्यासाठी जे प्रयत्न करतात ते गेल्या महिनाभरापासून मुलं सराव करतायत. त्यांचा सण सुद्धा साजरा होतोय, आपली संस्कृती सुद्धा जपली जाते आणि मुलांना मैदानी खेळाचा आनंद आणि त्यांच्या शरीराची हालचाल आवश्यक आहे, कसरत आवश्यक आहे, ती कसरत सुद्धा या निमित्ताने होत आहे. मी आमच्या ओम साई गोविंदा पथकाच्या सर्व मुलांना माझ्यातर्फे, सर्व रामनगर वासियांतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो की आपण जास्तीत जास्त प्राइज गोविंदा पथकाने मिळवावीत, जास्तीत जास्त हंड्या फोडाव्यात, परंतु ते फोडत असताना आपल्या सुरक्षिततेची पण काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी की बक्षीस मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये कुठलीही घटना घडणार नाही, कोणाला इजा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. आपण जे थर लावत आहात त्याला म्हणजे थर लावत आहात त्याचा मी तुमचं आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो आणि आपल्याला यापुढेही भविष्यात जे काही सहकार्य लागेल त्या सहकार्यामध्ये कुठलंही राजकारण न आणता, कुठलाही भेदभाव न करता आपल्याला मी नेहमी मदत करणार राहील, एवढं मी ग्वाही देतो आपल्याला.
तर या बाळ गोपाळांनी जगदीश गवते हे आपल्याला नेहमी सहकार्य करत असून युवकांना प्रोत्साहन देत असतात, त्यामुळे पुढे देखील त्यांचे सहकार्य लाभावे असे सांगितले.
आता आपल्याला आता असं बघायला गेलं तर दुसरा वर्ष आपलं म्हणजे गोविंदा पथकाचं आपला स्टार्टिंगला आपल्याकडे पोरं म्हणजे असं बघायला गेलं तर 15च पोरं होती. मग दादांनी मदत केल्यामुळे आता आता आपल्याला 2 वर्ष झाले. आता गेल्या टायमाला आपल्याकडे पोरं 50 होते. असं बघायला गेलं तर 4-5 वर्ष झाली चालू करून. पण यावर्षी आता दादाच्या वतीने कसं आपल्याकडे आता 60-70 तर पोरं झालेलेच आहेत. दादा आपल्याला सपोर्ट करतच राहतात, दादाला सपोर्ट करत राहा.